आप जो ये नदी का बहाव देख रहे हैं, ये सीना नदी है और आप सोच रहे होंगे कि ये शायद नदी का पात्र है, लेकिन ये नदी का पात्र नहीं, यहाँ से लगभग 1 किलोमीटर आगे नदी का पात्र है। ये तो एक गांव है माढा तालुका का उंदर गांव। ये गांव के अंदर से पानी बह रहा है। ये आप देख सकते हैं, यहाँ ndrf की टीम आई है जो बचाव कार्य में जो लगी है। आप देख सकते हैं, ये घर लगभग आधा पानी में डूबा है। आप देख सकते हैं, यहाँ ndrf की टीम बचाव कार्य में जुड़ी है। सर जी बताइए, आप कब से यहाँ काम में जुड़े हैं?
मैं inspector GD Sujit Kumar Paswan, 5 battalion ndrf Pune से। कल हमारी टीम लगभग 6 बजे यहाँ पहुँच गई थी और 6:30 बजे से हम लोग ने ऑपरेशन शुरू कर दिया। लगभग उंडर गांव में जब हम लोग पहुँचे तो यहाँ का स्थिति काफ़ी ख़राब था। जैसा कि आप देख रहे हैं कि सीना नदी का जो वाटर फ्लो है काफ़ी ज़्यादा है, करंट काफ़ी ज़्यादा है। फिर भी हम लोगों ने बोट तैयार करके वाकफ गांव के लिए गए, जो यहाँ से लगभग 5-6 किलोमीटर पड़ता है। वहाँ पर जाने के बाद देखे लोगों काफ़ी परेशानी हालत में थे। फिर वहाँ हम लोगों ने 61 लोगों का रेस्क्यू किया, जिसमें से एक जानवर थे, एक विकलांग लड़के थे, जिनको लाने में हमें काफ़ी मशक्क़त करना पड़ा, परेशानी हुई, लेकिन हम लोगों ने हिम्मत नहीं हारी और कठिन परिस्थितियों में भी हमने लोगों का रेस्क्यू किया। लगभग हम लोगों ने 1 बजे रात तक काम किया है यहाँ पर।
लगभग 1 बजे तक आप लोगों को बचाते रहे हैं?
जी।
हाँ सर जी, आप बता सकते हैं ये हालत कब कब तक रहेगी? क्या वो जो बाढ़ का जो प्रशासन है उनके साथ आपकी बातचीत हुई है? ये परिस्थिति कब तक रहेगी?
नमस्कार सर, मी भरत पाटील, 5 बटालियन पुण्यातून आम्ही इथं आलो आहे. काल संध्या रात्रीपासून 6 वाजेपासून ते मध्यंतरी 1 वाजेपर्यंत रात्री आम्ही ऑपरेशन केलं. त्या स्वतः मी या पाण्यामध्ये माझ्या टीमसोबत आम्ही ऑपरेशन केलं. ऑपरेशनची कंडिशन बघितली तर असं वाटतं आहे की पाण्याचा प्रवाह खूप आहे आणि वाढते. तर या सीना नदीचं पात्र जे आहे या उंडरगावापासून तर ते वाकव गाव आहे, हा कमीत कमी 5-6 किलोमीटरचा जो डिस्टन्स आहे अंतर, ह्यात पूर्ण पाण्यातनं आम्हाला रात्रीचं आम्ही अभियान केलं आणि असे असे घर आहेत की घराची लेवल पूर्ण डुबली आहे, बुडली पाण्यात गेली आणि त्या लेवलमध्ये आम्हाला रेस्क्यू करत करत त्या गावापर्यंत रोडावरनं जो रोड आहे तो आता पाण्याखाली गेला आहे, तिथनं आम्ही इव्हॅक्युएशन केलेलं आहे. तर या परिस्थिती आम्ही त्या गावात जेव्हा पोचलो वाकव गावात, तर त्या एका टप्पूवर असं वर होतं आणि सर्व आजूबाजूला त्या पाण्याने घेरलेलं गाव आहे. तर वाटत नव्हतं की तो असं गाव आहे बुवा. आणि नंतर त्या ज्या लोकांची कंडिशन बघितली तरी लोकं असे अस्वस्थ होते की अक्षरशः आम्हाला असं पाहून एकदम त्यांना असं वाटलं की जसं कोणतरी आलं आम्हाला वाचवायला. आणि आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या लोकांनी आम्हाला सांगितलं, सर आम्हाला इथनं घेऊन चला लवकर. आम्ही त्यांना आश्वासन दिलं आणि आमच्या टीमनं संपूर्ण यांच्यासोबत आम्ही त्या लोकांना आपल्या बोटमध्ये बसवलं आणि तिथनं फार म्हणजे या पाण्याच्या प्रवाहातनं उलटं रिवर्स जाणं आणि तो फ्लो वाढत होता, त्यातनं त्यांना रेस्क्यू करत आम्ही या ठिकाणी आलं. रेस्क्यू करताना सुरुवातीला आम्ही पहिले अगोदर क्रिएटिव्ह म्हणजे त्याच्यातलं बघितलं, पहिले महिलांना घेतलं, लहान मुलांना घेतलं आणि जे जवान तरुण पोरं होतं त्यांना आम्ही असं दिलं की आम्ही परत येतोय तुम्हाला घ्यायला, तुम्ही थांबा तोपर्यंत. आम्ही पूर्ण करून ते म्हणतात सर आम्हाला पण नाही, पण आमच्या बोटच्या कॅपॅसिटीनुसार पहिले आम्ही या महिलांना नेण्या रिस्क करून या ठिकाणी सुखरूप आणलं आणि त्या लोकांनी परत एक श्वास घेतला मोकळा की NDRFने आम्हाला वाचवलं आणि विनंती केली की सर खरंच तुम्ही देवासारखे आहेत. अशा पद्धतीने आम्ही आज केलं आहे अभियान. आणि आता पुन्हा पाण्याचा फ्लो बघत आहे आपण, जोपर्यंत प्रशासन आम्हाला पुढची गायडन्स देत नाही तोपर्यंत आम्ही हे आमचं अभियान जारी ठेवणार. जेव्हा प्रशासन आम्हाला सांगेल की आता हे कंप्लीट झाले तेव्हा त्याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी प्रस्थान करणार. तोपर्यंत आमची ड्युटी लोकांसाठी इथं तत्परता आहे.
ठीक आहे. ठीक आहे, धन्यवाद. तर आपण बघू शकता हे जे NDRFचे जवान आहेत, खऱ्या अर्थानं हे देवदूत होऊन या भागासाठी, या पूरग्रस्तांसाठी आलेले आहेत. एकंदर फार भेदरलेली, फार भयावह आणि जवळजवळ 100-150 वर्षाच्या इतिहासात कधीच पाहिली नव्हती अशी विदारक परिस्थिती उंदरगावसह या सीनाकाठच्या आसपासच्या गावामध्ये निर्माण झालेली आहे. मात्र NDRFच्या जवानांनी त्या त्या ठिकाणी जीवाची बाजी लावून या ठिकाणी जे बचाव कार्य केलेलं आहे, त्यांच्या या कार्याला आपण सलाम करूया. धन्यवाद.